Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उदगीरच्या बसस्थानकात सर्वत्र चिखल व पावसाचे पाणीच पाणी. उदगीर येथील बसस्थानकात सर्वत्र पावसाच्या पाण्याने चिखल झालेले असून पावसाचे पाणी पसरलेले आहे. प्रवाशाचे हाल होत आहे. उदगीर हे लातूर जिल्ह्यातील दुय्यम दर्जाचा तालुका आहे. या भागातून महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा या तीन चार राज्यात दररोज बसेस ये जा करतात. हजारो प्रवासी प्रवास करीत असतात. उदगीर हा तालुका सीमा भागावर असून जिल्हा होण्याच्या प्रयत्नात आहे. अशा ठिकाणी प्रवाशांना बस स्थानक नसल्यामुळे पावसाच्या पाण्याच्या व चिखलाच्या भागातून दररोज प्रवास करावा लागत आहे. उदगीरच्या जनतेत याबद्दल नाराजी असून चीड निर्माण झालेली आहे. राज्याचे कॅबिनेट मंत्री नामदार संजय बनसोडे यांच्याकडे अनेक नागरिकांनी तक्रार पण केलेली आहे, तरी त्यांचे दुर्लक्ष होत आहे. लवकरात लवकर बस आगार प्रमुख यांनी पर्यायी व्यवस्था म्हणून या भागाची सुधारणा करावी अशी नागरिकाची सर्वत्र मागणी होत आहे. जर वेळेवर या भागाची सुधारणा नाही केल्यास नागरिक का चिखल बस स्टँड मध्ये आहे हेच कळायला मार्ग नाही. या चिखलामुळे प्रवासी हैराण झालेले आहेत. तेव्हा आगार प्रमुख यांनी याकडे जातीने त्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. दररोज लाखो प्रवासी, महिला, ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध प्रवासी, रुग्ण मुली, लहान बालके, महाविद्यालय विद्यार्थी, विद्यार्थिनी बसमध्ये चढताना पाय घसरून पडत आहेत. तेव्हा आगार व्यवस्थापकांनी प्रवाशांची चिखलामध्ये खडक मुरुम गिट्टी टाकून सोय करावी, अन्यथा महामंडळाची बस रस्त्यात कोरड्या जागेत उभ्या कराव्या अशी मागणी जनतेतून होत या आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. तरी संबंधितांनी याची नोंद घ्यावी. उदगीर शहरातील बस स्थानिकांमध्ये घाणीचं साम्राज्य असून बसस्टँड चिखलात आहे.